नमस्कार मित्रांनो, EARTH KIDS या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. Hello everyone, welcome to my EARTH KIDS channel. जिराफांच्या लांब मानेचा उपयोग काय? आज सर्वात उंच प्राणी जिराफ हा आहे. जिराफ हा सस्तन प्राणी आहे. जिराफ हा प्राणी शाकाहारी प्राणी आहे. त्यामुळे गवत, पाने आणि डहाळ्या अशा प्रकारे झाडांच्या घटकांपासून मिळणाऱ्या विविध गोष्टी हेच जिराफांचं प्रमुख अन्न आहे. त्यामुळे ते मिळविण्यासाठी जिराफला अन्य शाकाहारी प्राण्यांशी स्पर्धा करावी लागते. कमी उंचीच्या झाडांची पानं सगळेच शाकाहारी प्राणी खाऊ शकतात, पण जास्त उंचीवरच्या झाडाची पानं खायची तर मान लांब हवी. जिराफची मान लांब असते, त्यामुळेच जिराफ जास्त उंचीवरच्या झाडाची पान खाऊ शकतात. त्यांची लांब जीभ त्यांना उंच वाढणारी पाने खाली खेचण्यासाठी मदत करते. थोडक्यात या लांब मानेचा जिराफांना जगण्यासाठी उपयोग होतो. या मानेच्या मदतीने ते उंच झाडांच्या फांद्या खाली खेचू शकतात, त्यांची पाने खाऊ शकतात, स्वतःच अस्तित्व टिकवू शकतात. जिराफ त्यांच्या वेगळ्या शारीरिक रचनेचा अशा प्रकारे उपयोग करून घेतात. धन्यवाद.